शेतकऱ्याची अडीच लाख रुपये असलेली पॉलिथिन पिशवी भर दिवसा चोरून नेल्याची घटना वाशिम जिल्ह्यातील शेलूबाजार शहरात बारा मार्च रोजी घडली. बँकेतून काढलेले रोख अडीच लाख रुपये सदर शेतकऱ्याने भाजीपाल्याच्या थैलीत दुचाकीच्या हँडलला लटकून ठेवले होते. दरम्यान चोरट्यांनी पाळत ठेवत ही पैशांची बॅग लंपास केल्याने भाऊराव बाजीराव देशमुख या शेतकऱ्याने मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शेलूबाजार येथील दी अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड अकोला शाखेमधून भाऊराव बाजीराव देशमुख राहणार पेडगाव यांनी आपल्या खात्यातून वैयक्तिक कामाकरिता अडीच लाख रुपयांची रोख रक्कम काढली होती. त्यानंतर त्यांनी ही पैशांची पिशवी बाजाराच्या थैलीत ठेवून दुचाकीला लटकवली. मध्यंतरात आपली दुचाकी उभी करून देशमुख यांनी बाजारातून काही सामान खरेदी केले. दरम्यान हीच संधी साधून चोरट्यांनी दुचाकीला लटकवलेली पैशाची बॅग लंपास केली. या प्रकरणी भाऊराव देशमुख यांनी मंगरुळपीर पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा अधिक तपास मंगरुळपीर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुधाकर आडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केला आहे. M C N news मराठीकरिता दिगंबर आव्हाळे, मंगरुळपीर.